श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन मराठी वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्ष आजपासून प्रारंभ होत आहे. मराठी भाषेला प्रभुत्व द्या, मराठी भाषेवर जास्तीत जास्त जोर द्या आणि आपल्या मुलांना सुद्धा जरी तुम्ही इंग्लिश मीडियमला घातलं असेल तरीही आपली मातृभाषा हिंदी, मराठी या भाषांना विसर पडून देऊ नका आणि शुद्ध मराठी काय असते किंवा शुद्ध मराठीचे उच्चार काय असतात, भगवद्गीता काय असते, रामायण, महाभारत यासारख्या पुस्तकांपासून, ग्रंथांपासून मुलांना वंचित ठेवू नका आणि मुलांना त्याची ओळख नक्कीच करून द्या. हेच मराठी नवीन वर्षाला तुम्हाला सांगेन आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करेन. उद्या आपल्या सगळ्यांचा ब्रह्मांड नायक महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या दिवसाची वाट आपण संपूर्ण वर्षभर बघत असतो. तसं तर आपण रोजच स्वामी सेवा करत असतो, पण स्वामी सेवेसाठी खास असा प्रकट दिन किंवा पुण्यतिथी या दिवसांची आपण प्रखरतेने वाट बघत असतो. तसं म्हटलं तर पुण्यतिथी ही आपल्या सगळ्यांसाठी महाराजांची असल्यामुळे तो एक सोहळा आहे, पण प्रकट दिन हा जास्त उत्साहाचा असतो. प्रकट दिन म्हणजे काय, तर महाराज या दिवशी प्रकट झाले होते म्हणून. महाराजांचा कुणाच्याही पोटी जन्म झालेला नाही, तर महाराज प्रकट झालेले होते कर्दळी वनातून, वारुळातून, असं जे काही लिखित आहे त्याप्रमाणे उद्या त्यांचा प्रकट दिन आहे. उद्या आपल्या मुलांसाठी काही सेवा तुम्हाला करायच्या आहेत आणि त्या अत्यंत अशा प्रभावशाली सेवा आहेत ज्या तुम्हाला आज मी सांगणार आहे आणि ज्या सेवा केल्यामुळे तुमच्या मुलांमध्ये अत्यंत छान असा फरक पडणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगते की एक सुपारी हातामध्ये घ्यायची आहे आणि ती सुपारी हातामध्ये घेऊन तारक मंत्र उद्याच्या दिवशी अकरा वेळा म्हणायचा आहे आणि ती सुपारी समर्थ महाराजांच्या पायाशी, म्हणजे फोटो असेल तर फोटोच्या पायाशी, मूर्ती असेल तर मूर्तीच्या पायाशी ठेवून त्यानंतर ती सुपारी रोज मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. हा उपाय दररोज करायचा आहे. रोज अकरा वेळा स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणून रोज ती सुपारी मुलांच्या उशीच्या इथे ठेवायची आहे. मुलाचं वय कितीही असो, वय वर्ष एक पासून तुमचा मुलगा कितीही मोठा झाला तरी तुमच्यासाठी तो लहान आहे. त्याच्या चांगल्या उज्ज्वल भविष्यासाठी, भवितव्यासाठी, आरोग्यासाठी आणि त्याच्या अभ्यासातील प्रगती, त्याची नोकरी, त्याच्या सर्व काही गोष्टींसाठी हा सुपारीचा अत्यंत छान अशी सेवा, उपाय, तुम्ही याला काही म्हणू शकता. तर ही सुपारी सिद्ध सुपारी आहे. ही सुपारी तुमच्या मुलांच्या उशीखाली ठेवा. आता मुलींचा जर पिरियड होत असेल अशा काळात सुद्धा तुम्ही त्यांच्या उशीखाली ही सुपारी सेवा करून ठेवू शकता. या सुपारी हरव ही सुपारी हरवायची नाही. ही सुपारी कायमस्वरूपी तुम्ही मुलांच्या उशीच्या अभ्र्यामध्ये घालून ठेवलीत खालच्या साईडला तरी चालेल, म्हणजे ती हरवणार नाही आणि त्या त्याच्यावर रोजच्या रोज सेवा घडेल. त्याचप्रमाणे मुलांना विभूतीचे पाणी प्यायला देणे हे सुद्धा अत्यंत म्हणजे अत्यंत चांगले आहे. त्यासाठी तुम्हाला बांबुलेस अगरबत्ती घ्यायची आहे, कारण बाकी अगरबत्त्यांमध्ये केमिकल असतात. तशा आपल्याकडे जर माझ्याकडे पाहिजे असतील तर बांबुलेस अगरबत्ती तुम्हाला मिळेल. नंबर मी इथं खाली तुम्हाला देते, तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही मागवू शकता. अगरबत्तीची विभूती पाण्यामध्ये पडेल अशी तुपाचा दिवा लावून अकरा वेळा पाण्यावर तारक मंत्र म्हणणे, पाणी ठेवून त्यामध्ये विभूती पडलेली ते पाणी घरातल्या सगळ्यांना, मुलांना तर द्यायचेच द्यायचे, त्याशिवाय इतरांना दिल्यामुळे जर व्यसनाधीन माणूस असेल तर त्याचे व्यसन कमी होईल, मुलांची अभ्यासात प्रगती होईल आणि मुलांचे भवितव्य, ज्याप्रमाणे मी म्हणते की आपण रात्रीचा दिवस करत असतो तो फक्त आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तर तुम्हाला मुलांच्या भविष्यासाठी, आरोग्यासाठी हे दोन जे उपाय आहेत ते आयुष्यभर करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी घोर कष्टोद्धारण स्तोत्र, घोर कष्टोद्धारण स्तोत्र ही इतकी प्रभावी सेवा आहे की तुमच्या घरातली आई, वडील, तुमचे काका, काकू, तुमचे पती, तुमच्या घरातलं कोणीही सासू, सासरे कोणीही आजारी असेल, त्याला कुठलीही काही बाधा झाली असेल किंवा त्याला कोणताही आजार झाला असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की त्यांच्यावरची ही इडापिडा टळावी किंवा त्यांचं हे आजारपण टळावं, ते बरे व्हावेत, कारण तुम्ही सांगा की आपल्या जसं जसं आई वडिलांचं वय होतं तसं तसं त्यांचा वृद्धापकाळ बघून आपला जीव असा म्हणजे आपलं हृदय असं अक्षरशः सुकतं की आपल्या आई वडिलांना काही होऊ नये ही आपली खरंच इच्छा असते. आणि त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी जर तुम्ही रोज घोर कष्टोद्धारण स्तोत्र म्हणाल, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नाही आहे पण अध्याय चौदावा गुरुचरित्राचा त्याच्या पाठीमागे किंवा अध्याय अठरावा याच्या पाठीमागे घोर कष्टोद्धारण स्तोत्र आहे, आणि नसेल तर गुगलला सर्च करा, पी डी एफ काढा, त्याची एक नोट काढून घ्या आणि तुम्ही त्याचे ते बघून रोज समर्थांपुढे बसून घोर कष्टोद्धारण स्तोत्र म्हणा आणि तुमची जी काही इच्छा आहे ती महाराजा महाराजांजवळ बोलून दाखवा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये, आरोग्यामध्ये किती छान फरक पडतो. त्याचप्रमाणे आजारपणासाठी म्हणजे खरंच काही घरांमध्ये आजारपण सतत असते, कुणाला ना कुणाला आजारपण येते, अशा वेळेस महामृत्युंजय यंत्र म्हणजे रुद्रयंत्र याच्यावर अभिषेक करून श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करत ते पाणी त्या आपल्या जे कोणी आजारी व्यक्ती असेल त्याला पाजल्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारा चांगला फरक पडतो. अक्कलकोटमध्ये ज्या विहिरीमध्ये महाराजांनी लघुशंका केलेली होती ते पाणी जर तुम्हाला उपलब्ध झाले अक्कलकोटमध्ये गेल्यावर तर ते पाणी सुद्धा आजारी व्यक्तीला पाजल्यामुळे आजारी व्यक्तीचे आजारपण संपूर्णपणे नष्ट होते. सोबत डॉक्टरी इलाज सुद्धा घ्यायचे आहेत. कुठलीही सेवा उपाय करताना अतिशय श्रद्धेने आणि भक्तीने करायचे आहे. त्याचप्रमाणे मुलांच्या उत्तम संस्कारासाठी मुलांना अतिशय लहान असल्यापासून म्हणजे वय वर्ष चार पाच असल्यापासून त्यांना तारक मंत्र शिकवा. श्री स्वामी समर्थ हा अकरा वेळा तरी जप करण्याची सवय लावा. मुलांना हनुमान चालीसा म्हणण्याची सवय लावा. मुलांना रामरक्षा म्हणण्याची सवय लावा. या सगळ्या गोष्टी ज्या घरामध्ये घडतात त्या घरामध्ये अतिशय अडथळे कमी येतात आणि हे कुटुंब जे आपलं आहे ते सुखी कुटुंब होतं आणि महाराजांच्या कृपेने काहीच कमी पडत नाही. त्याचप्रमाणे उद्या महाराजांच्या पुढे तुम्हाला जर तुमची इच्छा एखादी जर इच्छा खूप दिवस तुम्हाला हे करू का नको या संभ्रमामध्ये तुम्ही असाल तर महाराजांपुढे उद्या तुमचे प्रश्न आणि त्याच्या खाली हो किंवा नाही अशा दोन चिठ्ठ्या करून महाराजांपुढे तुम्ही ठेवा आणि त्यानंतर एक दोन तीन तास जाऊ दे आणि घरातल्या कुठल्याही लहान मुलाला ती चिठ्ठी उचलायला सांगा. तुम्हाला महा साक्षात महाराज उत्तर देतील की हे काम तुमच्यासाठी योग्य आहे की नाही. त्याचप्रमाणे नित्यसेवा जी तुम्हाला मी नेहमी सांगते आपल्या आयुष्यामध्ये भरपूर बदल घडवू शकते ते नित्यसेवेचे आपला ग्रंथ आणि त्याचप्रमाणे आपले सारामृत, सारामृताचे सात अध्याय, तीन अध्याय ज्या घरामध्ये रोज पठण होतात, आत्तापर्यंत नाही केलं तर उद्यापासून तुम्ही ही सुरुवात करा. फार तर अगदी नाही ना जमत तुम्हाला, खरं तर रोजची सेवा काय आहे, तीन अध्याय, अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र. पण ज्यांना काम आहे त्यांना नाही जमत, मान्य आहे. एक अध्याय वाचा, एक माळ जप करा, एकदा तारक मंत्र म्हणा, उदबत्ती दिवा लावून महाराजांना त्रिवार मुजरा करा. इतकं जरी तुम्ही केलं तरी महाराज तुमच्या अखंड पाठीशी राहतील आणि त्यांचा वरद हस्त तुमच्या कुटुंबावर कायमस्वरूपी राहील. अगदी मी तुम्हाला या गोष्टीचं आश्वासन देते की महाराजांची सेवा कधीही वाया जात नाही. महाराजांची सेवा म्हणजे नुसतीच मूर्तीची किंवा फोटोची सेवा नाही, तर महाराजांशी आपण आत्म्यापासून जोडलो गेलो पाहिजे. आपल्याला गरिबांची कीव आली पाहिजे, म्हणजे गरिबांबद्दल आपुलकी वाटली पाहिजे, त्यांना आपण मदत केली पाहिजे.
दानधर्म केला पाहिजे, गरजू व्यक्तींना ग गरजेच्या गोष्टी दिल्या पाहिजेत. शालेय विद्यार्थ्यांना ज्यांना गरज आहे, शालेय ड्रेस असेल, दप्तर असेल, वह्या असेल, वर्षातून एकदा तरी एका मुलाचा खर्च आपण थोडाफार उचलावा, त्यांची दिवाळी, त्यांचं काही गोष्टी साजऱ्या कराव्यात. ही सुद्धा एक मोठी स्वामी सेवा आहे. आपल्याकडे पैसा आहे तो चांगल्या मार्गी कसा जाईल हे सुद्धा बघणे आपले काम आहे. वर्षातून पाचशे रुपये तरी गरिबांसाठी काढून त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या काय म्हणतो आपण दुःखी चेहऱ्यावर हास्य आणण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा आयुष्यात किती बदल घडतो ते. चला तर मग उद्या प्रकट दिन साजरा करायला तयार होऊया, गुढी उतरवूया आणि प्रकट दिनाची तयारी करूया. प्रकट दिन सगळ्यांनी छान प्रकारे साजरा करा आणि ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मी दिलेला आहे, त्या सगळ्यांनी उद्याचे फोटो माझ्याकडे पाठवा. मी ते परवाच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे फोटो दाखवणार आहे, जेवढे जमतील तेवढे दाखवणार आहे. फक्त महाराजांचा तुम्ही जी काही सेवा केली आहे, जे काही डेकोरेशन केलं आहे त्याचा तुम्ही उद्या फोटो काढा. परवाच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सगळ्यांचे ते फोटो टाकूया आणि सगळ्यांचेच आपल्याला सेवा एकमेकाची बघायला मिळेल. तर चला निरोप घेते आजच्या व्हिडिओमध्ये, पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझा रोज नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. श्री स्वामी समर्थ.